लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
पेठ तालुका 108 रुग्णवाहिका दुरुस्तीला विलंब, समाजसेवकांच्या पुढाकाराने तात्काळ कार्यवाही. पेठ तालुक्यातील शासकीय रुग्णालयातील 108 रुग्णवाहिकेची दुरुस्ती दीर्घकाळ प्रलंबित असल्याने नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याची गंभीर स्थिती समोर आली होती. या निष्काळजीपणाबद्दल शासकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी समाजसेवक नंदुभाऊ गवळी, तुळशीराम वाघमारे, पद्माकर कामडी, सुरेश पवार यांनी एकत्रितपणे आवाज उठवला. या पाठपुराव्याला सकारात्मक प्रतिसाद मिळताच 108 रुग्णवाहिकेला तात्काळ दुरुस्तीसाठी रवाना करण्यात आलं. पेठ तालुक्यात गरजू नागरिकांना वेळेत आरोग्यसेवा उपलब्ध व्हावी, कोणत्याही रुग्णाला अडचण येऊ नये यासाठी ठाम भूमिका घेणारे समाजसेवक नंदुभाऊ गवळी यांची ही धडाडी पुन्हा एकदा दिसून आली. समाजसेवकांच्या पुढाकारामुळे पेठ तालुक्यातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.
चित्रीकरण कर काय, आम्ही सगळे आत बसलो.
आम्हाला बोलायला शिकवू नका, तुम्हाला माग होईल.
आम्ही जर बोलायला लागलो तर तुम्हाला खुर्च्या सोडायला मग वक्ते भरमसाठ तयार.
खरं आहे. इथे एंट्र्या कशाला मग गाडी बंद आहे, एंट्र्या मारायला लागेल सगळ्या.
हा 20 तारखेच्या रात्रीचा कॉल आहे.
प्रश्न परिसराचा आहे.
त्याच्यानंतर
ऐक ना तू एक मिनिट. प्रश्न परिसराचा आहे. तुम्ही काय रिपोर्टिंग केला ना ते दाखव, बाकी आम्हाला काय विचारायचं नाही तुम्ही.
तुमचं मेंटेनन्स
हे ज्या गाडीचं आहे ना, हे टायर पंक्चर साठी ज्या गावी उभी राहत असेल तर मग 108ला फोन लावून इथं गाडी अवेलेबल पाहिजे ना जर समजा, बरोबर का नाही ग्रामीणला?
काय फायदा
आमचा दररोजचा रिपोर्टिंग राहतो, म्हणजे आम्ही जेव्हा ड्युटीवर येतो, ड्युटी आता हे
तुमचा रिपोर्टिंग नाही महत्वाचा, मला गाडीचा काय पाठवला ना ते सांग मला. बाकी अजून बरोबर.
आम्ही ते सांगतो ना. आता
तुम्ही ते गाडी टाकून हे घे याचा फोटो घ्या.
हो हो का रे?
गाडी नंबर काय आहे?
आज 21 आहे, म्हणजे रनिंग आहे, चालू आहे तिची.
एक मिनिट, गाडी नंबर काय आहे? गाडी नंबर
कोणाला?
RS ला घेऊन आलाय तो.
हा, करतो लगेच.
नाही, आम्ही गाडी जवळ आहे.
त्याच्यावर एंट्री नाही.
आहे का नाही कोणी?
कालची कालची.
आज किती तारीख? आज 21 आहे रे.
आज चौधरी कोण आहे? गौरव चौधरी.
इकडे एंट्री तर दाखवतो ना.
आपला गौरव. गाडी नंबर कुठं? गाडी नंबर कुठं आहे?
गाडी नंबर असं ना.
आणि ही पण फेल.
हा, रात्री बंदच होती ना गाडी.
हा ना, मग बंद आहे ना, त्याचं कारण काहीतरी असेल ना.
मग हे गाडीत यायला
टायर पंक्चर आहे, टायर पंक्चर
आहे त्याची स्टेपनी.
स्टेपनी म्हणजे टायरच गेले त्याचे.
स्टेपनी आहे का मध्ये?
स्टेपनी पण आहे ना.
स्टेपनी पाहतो ना कशी आम्हाला.
पण ऐका ना, इकडे या 2 मिनिटं.
इकडे एक मिनिट, इकडे. म्हणजे हा 15 दिवसापासून प्रॉब्लेम आहे, आत्ताच नाही प्रॉब्लेम.
हो.
हा.
15 दिवसापासून म्हणजे आपण
नाही ना, मग तुम्ही काय करू ते आम्हाला दाखवा ना.
मग त्यांना आपण त्यांना रिपोर्टिंग
रिपोर्टिंग जे केले ना, तुझ्यावर आम्ही दोष देत नाही. आम्ही 108ला जेव्हा राहिलो, जे रिपोर्टिंग केलंय ना ते आम्हाला दाखवा.
तुमच्या नाही दोष
यांना रिपोर्टिंग म्हणजे आम्ही यांना आहे ना, जे आमच्या डिस्ट्रिक्टचे आहेत ना, त्यांना आम्ही सांगून देतो का हे असा असा प्रॉब्लेम आहे.
नाही नाही, तोंडी सांगितलंय का?
हा, तोंडीचं नाही, हे बघा आमचा मेसेज आहे दररोज आम्ही मेसेज आमचा.
नाही ना, मग ही जर गाडी जर उभी आहे तर मग तुम्ही इथे एंट्री आहे नोटबुकवर काय मारताय बा, असं आमचा विषय आहे.
पंचरसाठी जर गाडी उभी आहे.
ही एंट्री मारली ना, हे आपले कॉल झालेले हे आहेत.
कॉल झाले पण गाडी नाही गेली.
नाही ना, अहो कॉल झाले म्हणजे हे किलोमीटर
अरे दादा, काय होतं माहिती आहे का, रात्री ऍक्सिडेंट झाला घाटात, नानाशी बंद, पेटही बंद, नेमकं तुम्ही गाडी काय कामासाठी आहे, तो मोठा प्रश्न आहे.
हा 20 तारखेचा कॉल आहे. कालचा.
हा ना मग.
म्हणजे कालचा हा.
नाही ना, म्हणजे काय लागायचं शोध मग काय कामाला आहे? त्यावेळेला
टायरसाठी जर समजा एखाद्या माणसाचा जीव गेला मग?
यांना त्या टायर नाही मिळत.
आज डॉक्टर असेल ना गाडीवरला?
कॅमेरा
गाडी डॉक्टर असेल ना?
मग आहे ना, मग 108चा हे तारा बिरा निघल्या इकडे पण.
तारा ते केलं आहे ते काय महिनाभरापासून केलंच का? रिपेअर होत नाही का? ते गाडी फेल तर लोकांनी फेल करायची काय?
हा ना, ती गाडी घेता येते, लोक गेल्यावर काय घेणार आहे?
नाही ना, टायर चांगले आहेत ना, पण गाडी उभी काय त्याच नाही कळत ना.
त्यांना जाम
टायर चांगला आहेत ना. कोणाला?
चालू आहे, ती चालू आहे.
चालू आहे. ह्याच्यात लॉक बुकलं तर बरोबर एंट्री मारत आहे पगारासाठी.
102 नाही येत, 108 येते.
108च बंद आहे ना, 108च बंद आहे, तो प्रॉब्लेम.
102 जी आहे.
108चा आहे ना, म्हणजे आमच्या अंडर येत नाही.
त्यांच्या अंडर.
नाही, ते लावला फोन ते.
आमचं म्हणणं असं आहे, तुम्हाला 102ला काही अडचण असेल तर तसं पण आम्हाला सांगा.
102च फक्त
नक्कीच नक्कीच सर.
कारण कसं आहे,
त्याचा रिपोर्ट पाठवणं व्यवस्थित म्हणजे
लवकरात लवकरात लवकर बुवा.
तुम्ही आता नाशिक पेठ अप डाऊन करतात, बरोबर साहेब?
गाडी उभी राहण्यापेक्षा.
1.5 तास ते 2 तास लागतात. रस्त्याची कंडिशन ही अशी आहे. तर एखादा समजा डिलिव्हरी सर्व मेजर पेशंट घेऊन जाणं म्हणजे फार जिगरीचं काम आहे ड्रायव्हरचं, म्हणजे रिस्क घेऊन चालवायची गाडी, कंडिशनमध्ये गाडी नाही. तर काही मदत हवी असेल तर आम्ही सर्व सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी आहोत, आम्हाला सांगा.
नक्की.
नाही तर कारकोळ किरकोळ 2-2.5 हजारासाठी राहत असेल, आमच्यासारखे तालुका प्रमुखाला सांगा, आम्ही दायित्व घेतोय, करून देऊ.
चालेल ना सर, उलट चांगलं आहे.
करून देऊ आम्ही, पण आपल्या या गोरगरीब जनतेचे हाल करू नका प्लीज.
नाही नाही.
तुम्हाला ना 2 आणि 5 हजार रुपयात असेल तरी सांगा, आम्ही वैयक्तिक करून देऊ.
नक्की नक्की 100% सर, बरं आमच्या गाड्यामुळे
कारण हे पुण्याचं काम आहे. आता ते टायराचा विषय नव्हता, त्याला नीट लावलं ना तर चारही टायर.
हा ना.
आता लगेच
हे असं नाही सर.
आणि सकाळी मी एक बघितलं.
इमर्जन्सी.
पण आहे.
डायरेक्ट.
त्याला काही पेशंटची घ्यायला
हो, चला येऊ का?
सगळे वाढवत.
102 आहे ना?
तिचंच रिपोर्ट पाठवलेलं.
नाशिक किती दिवसांनी रिपोर्ट येतोय आपल्याला?
त्यांच्याकडनं ग्रँट मंजूर होणार
सर, जर उद्या ते महिन्यानी 2 महिन्यांनी ग्रँट मिळाले तर मग इथं जे काही डिलिव्हरीच्या पेशंट असतील किंवा अन्य, त्याची पर्यायव्यवस्था काय आहे?
आपल्याकडे ती आश्रमशाळेची एक गाडी आहे, त्याच्यानंतर न्यू लेटर एक ॲम्ब्युलन्स आहे, ते चालू स्थितीमध्ये.
म्हणजे आपलं भागत आहे.
म्हणजे त्याच्यामुळे काहीच अडचण नाही, 100% भागत.
ती बंद आहे तरी आपण पेशंट
नाही भागत. जर समजा त्या दोन गाड्यांमुळे जर समजा आपली समस्या म्हणजे भागत असेल किंवा वेळेवर गाडी उपलब्ध होत असेल तर काही अडचण नाही, परंतु म्हणजे रुग्णांच्या तक्रारी नको.
नाही, ते अजिबात नाही, कारण आपण त्या दोन गाड्या आहे ना एकदम परफेक्ट आहे, दुरुस्ती वगैरे.
ऐकलं का?
याचा सुद्धा
तक्रार नाही, असं नका सांगू, तक्रार येतात आणि म्हणून हे लोक आले आज इथं.
लवकरात लवकर जे कोणी
गांभीर्याने घ्या जरा, कारण आहे एखादं
त्याचं रिपोर्टिंग करा.
काय हा ग्रामीण भाग आहे आणि तुम्हाला चांगलं माहीत आहे की साधारण तालुक्याच्या गावापासून 30-30, 40-40 किलोमीटरवर ही गाडी जाते.
लवकरात लवकर ते
सेक्शन आहे, वेळेत ते पेशंट आणणे गरजेचं असतं, बरोबर का? त्या दृष्टीने आपल्याकडे ही साधनं एकदम म्हणजे व्यवस्थित
कंडिशनमध्ये पाहिजे.
आपली एक आश्रमशाळेची एक गाडी आहे ॲम्ब्युलन्स, ती एकदम ओके, युनिटरी ॲम्ब्युलन्स आहे. रात्री कधी पण काय असं 11th आवरला गाडी अवेलेबल असते. ते 102चा प्रॉब्लेम ते दुरुस्त झाली का ते होऊन जाईल.
ते काय साहेब, किरकोळ किरकोळ कारण असतात नाही का, त्याच्यासाठी गाडी उभी राहते.
आज सरकारी दवाखाना पेठ येथे व्हिजिट दिली असता आणि गेल्या महिन्याभरापासून 108 ही जी काही सुविधा आहे, नाशिक डिस्ट्रिक्ट BVG आणि सुमित कंपनी हे नाशिक जिल्ह्याचं पूर्ण काम बघतात 108चं. पण गेल्या एक महिन्यापासनं तालुक्यातीलच चालक आहे 108चे, त्यांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रार केलेली आहे, वारंवार त्यांनी मागणी केलेली आहे. गाडीचे टायर पूर्ण रिमांड होऊन गेलेले आहेत, तारा निघालेल्या आहेत, गाडीच्या बुशिंगा गेल्या आहेत, पिना गेलेल्या आहेत, अनेक गाडीचं काम आहे. वारंवार तो एक महिन्यापासनं संबंधित कंपनीकडे वारंवार मागणी करू राहिला, पण संबंधित कंपनी आणि आरोग्य प्रशासन हे डोळझाकपणा करून राहिलेलं आहे. आणि नाशिक पेठ धरमपूर हायवे हा 808 हा 24 तास चालणारा हायवे, 848 24 तास चालणारा हायवे आहे, रोजच अपघात होत आहेत. या 108च्या कारणास्तव या पेठ तालुक्यातील आदिवासी समाजाचे एवढ्या 2-3 दिवसामध्ये 5 पेशंट गेलेले आहेत. डिलिव्हरीसाठी पेशंट आणणाऱ्या अनेक गरोदर महिलांचं पण हे झालेलं आहे आणि नवजात बालकंसुद्धा दगावलेले आहेत. तर प्रशासन आणि हे जे काही BVG company आणि सुमित कंपनी जे आहेत यांच्यावर प्रशासनाने कठोर कारवाई करावी, जेणेकरून आदिवासी भागातील ह्या ज्या काही 108 चालतात त्याची पूर्ण हेळसांड चाललेली आहे. आणि त्याच्यानंतर असं पण निदर्शनास आलं की 102 ही प्राथमिक इथं आरोग्य केंद्र पेठ ही पण बस नादुरुस्त अवस्थेत दिसलेली आहे. तर प्रशासनाने याच्याकडे डोळझाकपणा करू नये, वारंवार गाड्यांचं मेंटेनन्स हे वेळात वेळ करावं, जेणेकरून पेशंट घेऊन जाताना ड्रायव्हर लोकांना रिस्क पण असते, दोन्ही घाट नेहमी जाम असतात. तर प्रशासनाने किंवा आरोग्य यंत्रणेने याच्याकडे डोळझाकपणा करू नये. मी सकाळी 6 वाजेपासून इथं आरोग्य केंद्रामध्ये बऱ्याचशा गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या की साफसफाई नाही, बेड पण बदललं जात नाही, 8 दिवसातून एक बेड बदललं जातं, ते बी खोमट वास येतो, इथं शौचालयासाठी पाण्याची व्यवस्था नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी निदर्शनास आल्या की पेशंटला पिण्याचं पाणी नाही तर बाहेर कुठलं तरी पाणी पिल्यानंतर तो पेशंट अधिक जाम होतो. याच्याकडे जर आरोग्य यंत्रणा आणि संबंधित प्रशासकीय यंत्रणा किंवा डॉक्टर लोक जर दुर्लक्षपणा करत असेल, ही खेदाची बाब आहे. ही आदिवासी समाजासाठी एक कुठंतरी षडयंत्र रचल्या जाते आणि याच्यामुळे आमचे पेशंट दगावले जातात. आमचा स्पष्ट आरोप आहे आरोग्य यंत्रणेवर की आदिवासी समाजातले ह्या पेशंटला जे काही मारणी घालतात हे तिथली जी आरोग्य यंत्रणा आहे ही पूर्ण दुर्लक्षपणा चाललेला आहे आणि 108चं काम आम्हाला उद्याच्या उद्या करून मिळावं असे आम्ही संबंधित यंत्रणेला विनंती केलेली आहे. नाही तर आम्ही सर्वपक्षीय नॅशनल हायवे 848वर तीव्र आंदोलन करून याला पूर्ण जबाबदार आरोग्य यंत्रणा आणि प्रशासन राहील असं मी माझ्या शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांना हे निवेदन सादर करतो. त्याच्यानंतर आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रमुख
त्यांना सुट्टी मिळते,
त्यांना सुट्टी भेटते असंच म्हणावं लागेल ना, बरोबर का नाही? पण लोकांची म्हणजे लोकांना एखादा ऍक्सिडेंट झाला
नाही, पगार नाही भेटत, गाडी बंद राहिली पगार आम्हाला पण भेटत नाही.
अहो पण ते झालं ना.
गाडी नंबर सांगा, पेठची गाडी 108 नंबर सांगा गाडीचा. 36.
गाडी बंद राहिली आम्हाला सुद्धा पगार भेटत नाही.
गाडी चालू तुमचे पण नुकसान आहे ना,
तुमचे नुकसान आहे ना.
जय महाराष्ट्र. पेठून बोलतोय शिवसेना तालुका प्रमुख. पेठून बोलतोय पद्माकर कांबडी, शिवसेना तालुका प्रमुख पेठ. तुमचे जे आहे 108 जे काय इथं सरकारी दवाखान्यामध्ये तुमच्या जे ॲम्ब्युलन्स आहेत 108 आणि ही दुसरी कुठली आहे तर याचं तुमच्या दगड समजा आमच्या चालकांनी एक महिन्यापासून रिपोर्टिंग केलंय,
ती त्यांच्याकडे नाही, ती त्यांच्याकडे.
2 महिन्यापासून.
2 महिन्यापासून तुम्ही का बरं गाड्यांचं मेंटेनन्स करत नाही? हॅलो हॅलो बोला बोला, तुम्ही ह्या पेठच्या गाड्यांचं मेंटेनन्स का करत नाही 108चं?
हॅलो
नाही नाही, रिपोर्टिंग काय 2 महिन्याचं रिपोर्टिंग नाही होईल.
काय करता तुम्ही?
एक मिनिट द्या माझ्याकडे. हॅलो.
ओपन आवाज.
स्पीकर.
हां, म्हटलं आम्ही बीजेपी तालुका प्रमुख बोलतो, पेठ. हां सर, स्पीकर ऑन आहे आणि शूटिंग चालू आहे. त्यांचं म्हणणं असं आहे ड्रायव्हरचं, हॅलो, ड्रायव्हरचं असं म्हणणं आहे की आम्ही 2 महिन्यापासून रिपोर्टिंग करून गाडीचे टायर आणि काय ते किरकोळ काम आहे ते होऊ नाही राहिलं, म्हणून गाडी उभी आहे.
2 महिन्यापासून.
नाही ना, मग ड्रायव्हर समोरच आहे ना, बोला ना त्यांच्याशी. त्यांचं म्हणणं 2 महिन्यापासून आम्ही रिपोर्टिंग करून अजून काहीच व्यवस्था नाही बा असं. मग ते काय प्रॉब्लेम काय? मग ते आम्हाला चुकीचे उत्तर देतात ड्रायव्हर का कोणी, तेच काय काय नाही ना.
तुम्ही रिपोर्ट मारला ना त्या गाडीचं.
सरजी, आता इथं सर्व पक्षी आहे तिथं, आम्ही असे एकटेच नाही कोणी बोलू राहिलो. आमचा प्रॉब्लेम समजून घ्या. घाटाचं ॲक्सिडेंट होतात ना, त्याच्यामुळं ती ही सर्व समस्या निर्माण होऊ राहिली, बाकी काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे त्यांचं म्हणणं का बा गाडी एकशे म्हणजे यांच्या गाडीचे टायर आलेत का? मग तू यांनी का का बरं नाही आणले टायर जाऊन?
टायरांसाठी जर समजा गाडी 2 महिने उभे राहतात.
गौरव, त्यांचं म्हणणं टायर
सर, टायरचा प्रॉब्लेम सांगा ना. टायर आलेत पण टाकले नाही, त्याचा प्रॉब्लेम सांगा ना सर.
प्रॉब्लेम कोणाचा आहे टाकायचा?
सांगतील ना ते. किंग पिंग.
सरजी, तो प्रॉब्लेममुळं आम्ही आमचे लोक मारायचे का आता? शासनाने आपल्याला कशाला स्कीमा तयार करून दिल्या तेवढ्या? म्हणजे आता त्यांनी ते प्रॉब्लेम म्हणजे महिनाभरापासून सांगू राहिले, गाडीचं टायर नाही, बस गाडी उभी आहे, पगार चालू आहे, फायदा काय आपला? नाही नाही, त्यांना कधी घेऊन पाठवू ते सांगा, कारण रात्री आमच्या घरचा पेशंट एक्सपायर झाला. 108, हा 108, 108 न आल्यामुळं आमच्या घरचा पेशंट एक्सपायर झाला, त्याच्यामुळं.
हॅलो, आपलं काय आडनाव साहेब म्हटले? उगले. तुमच्याकडे नाशिक जिल्ह्याचं पूर्ण टेंडर आहे, बरोबर? तुमची जबाबदारी नाही का हो? का त्या चालकाला दोषी धरायचं आम्ही? नॅशनल हायवे 848 पेठचे दोन्ही घाट लॉक असतात. एखादी इमर्जन्सी डिलिव्हरीचे केसेस असतात, सर्पदंशाचे केसेस असतात, अपघाताचे पेशंट असतात. तुम्ही काय फक्त बिलं काढाय फक्त एजन्सी ठेवली का तुमची?
रास्ता रोको उद्या करतो, नाही तर नाही गाडी सुधारली उद्या तर.
तुम्ही एक काम करा, स्वतः टायर घेऊन पेठला या. तुमचं कार्यालय कुठं आहे? हॅलो, अहो गाडीचं काम करायला महिन्यापासून झोपले का तुम्ही?
ड्रायव्हरकडे द्या, ते कधी गाडी बोलवायची विचार दिला.
हा?
2 महिन्यापासून नाही बंद.
2 महिन्यापासून.
ते बाकीचं काय बोलू नका, गाडी क्लिअर कट करून द्या.
हे ऐका ऐका ना, आता हे 2 महिन्यापासून बंद नाही ते तुम्ही हे जे सांगताय ना नंदभाऊ.
हॅलो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.